मलकापूर येथे आयोजित समूहगीत स्पर्धेत लहान गटात जिल्हा परिषद शाळा खोडशी तर मोठ्या गटात कैलासवासी दत्तात्रय उत्तमराव यादव हायस्कूल आरेवाडी विजेते. समूहगीत स्पर्धेत तब्बल चारशे पन्नास विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. मलकापूर येथील मळाईदेवी शिक्षण संस्था व समाज प्रबोधन सार्वजनिक वाचनालय मलकापूर यांच्या संयुक्त विद्यमाने समूहगीत गायन स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत तब्बल चारशे विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. यावेळी शिक्षण विस्तार अधिकारी जमिला मुलानी, मंगल सुर्वे यांची प्रमुख उपस्थिती होती. विद्यार्थ्यांच्या मनामध्ये देशभक्तीची भावना जागृत करण्याच्या उद्देशाने या समूहगीत गायन स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत छोट्या गटात अनुक्रमे जिल्हा परिषद शाळा खोडशी, रोटरी प्राथमिक विद्यालय कोयना वसाहत, जिल्हा परिषद केंद्रशाळा मलकापूर, जिल्हा परिषद शाळा कोयना वसाहत, जिल्हा परिषद शाळा विश्रामनगर, जिल्हा परिषद शाळा लाहोटीनगर यांनी यश मिळवले. तर मोठ्या गटात अनुक्रमे कैलासवासी दत्तात्रय उत्तमराव यादव हायस्कूल आरेवाडी, आत्माराम विद्यालय ओगलेवाडी, जिल्हा परिषद शाळा खोडशी, रोटरी माध्यमिक विद्यालय कोयना वसाहत, पंचक्रोशी दत्त विद्यालय हेळगाव, अण्णाजी पवार विद्यालय वहागाव व जिल्हा परिषद शाळा नांदलापूर यांनी यश संपादन केले. यशस्वी संघांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले. यावेळी शेतीमित्र अशोकराव थोरात, सुधाकर शिंदे, केंद्रप्रमुख गणेश जाधव, डॉक्टर स्वाती थोरात, मोनाली उपरे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. स्पर्धेचे परीक्षण मोनाली उपरे, नानासो पाटील, सुरेखा खंडागळे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सविता पाटील यांनी केले. मुख्याध्यापिका अरुणा कुंभार यांनी आभार मानले. स्पर्धा यशस्वीतेसाठी संगीत शिक्षक शरद तांबवेकर यांनी परिश्रम घेतले. यावेळी सुलोचना भिशे, सचिन शिंदे, शेखर शिर्के, पंडित शिर्के, अभिजित भोपते, विभाग प्रमुख शिला पाटील, उपमुख्याध्यापक ए बी थोरात, पर्यवेक्षक बी जी बुरुंगले यांची उपस्थिती होती. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.